सदस्य आहोत आणि आम्ही सभागृहामध्ये का आलोय? या सभागृहामध्ये शेतकऱ्यांच्या हिताचं, गोरगरिबांच्या हिताचं हे धोरण ठरवणारं सभागृह आहे असं आम्हा सर्वांचं मत होतं. परंतु अध्यक्ष महोदय, इथं विरोधकांचं ऐकून त्या धोरणामध्ये सुधारणा करणं, बदल करणं आणि शेतकऱ्यांच्या गोरगरिबांच्या हिताचं धोरण आखणं यासाठी या सभागृहाचं कामकाज असलं पाहिजे किंवा ते असावं, ते या ठिकाणी घडत असावं अशी आमची सर्वांची अपेक्षा होती. आता जे पठाण साहेबांनी सांगितलं त्याच्यामध्ये एक तिळमात्र सुद्धा एकही शब्द खोटा नाही की गेल्या महिन्याभरापासून मी या सभागृहाचं कामकाज बघतोय आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी कोणतंही धोरण हे गोरगरिबांच्या, शेतकऱ्यांच्या किंवा समाजाच्या हिताचं ठरवलं जात नाही. अध्यक्ष महोदय, सर्व सभागृहाला किंवा संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आशा होती की या ठिकाणी <clears throat> आपली कर्जमाफी होईल, या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना थोडा तरी आपण सुखद धक्का देऊ ही अपेक्षा होती, परंतु या ठिकाणी असं काही घडलेलं नाही. दुसरी सगळ्यात महत्त्वाची, गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून अध्यक्ष महोदय आपण वीज, पाणी आणि रस्ते एवढीच मागणी या ठिकाणी करतोय, परंतु अनेक असे प्रकल्प आहेत की ज्या प्रकल्पांना आमचा नीरा देवधर सारखा प्रकल्प आहे, गेल्या एकावन्न वर्षापासून तो पैशाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. धरण बांधून <clears throat> त्याला कॅनॉलच नाहीत. जर शेजारच्या राज्यामध्ये ही बातमी गेली की सत्तावीस वर्षापूर्वी धरण बांधलंय आणि त्याला कॅनॉलच नाहीत, तर आपल्या राज्याची आबरू त्या ठिकाणी राहील का? अशा प्रकारे गोसीखुर्द सारखा प्रकल्प त्या ठिकाणी तुम्ही साडेआठ वर्षामध्ये त्याला वीस हजार कोटी किंवा एकवीस हजार कोटी रुपये दिलेले आहेत आणि आमच्या प्रकल्पाला मात्र गेल्या पन्नास वर्षापासून तुम्ही त्या ठिकाणी दोन हजार कोटी रुपये देत नाही.
आता पुढचा राऊंड सुरू.
जर दोन हजार कोटी रुपये दिले असते तर निश्चितपणानं तो प्रकल्प पूर्ण झाला असता. अध्यक्ष महोदय, दुसरी सगळ्यात महत्वाची माझी अशी सूचना आहे, आपण नगरपालिका एरिया असेल, नगरपंचायत एरिया असेल, त्या ठिकाणी घरकुलासाठी अडीच लाख रुपये देतो आणि ग्रामीण भागासाठी आपण सव्वा लाख रुपये देतो.
तुझी घे ना, घेणार नाही, घेणार तुम्ही किती वेळ?
आणि हा फेरबदल का, मला आपल्याला आपल्या माध्यमातून या सरकारला विचारायचं आहे की माळशिरसमध्ये आणि वेळापूरमध्ये सिमेंटच्या पोत्यामध्ये काय तीनशे रुपये आणि या ठिकाणी दीडशे रुपयाला मिळतं का? त्या ठिकाणचा पत्र्याची किंमत, त्या ठिकाणच्या दगडविटांची किंमत यामध्ये एक रुपयाचा फरक तरी असतो का? मग अध्यक्ष महोदय, असा जर फरक नसेल, माझा आमदार निवासामधील जे निवास आहे त्यावरती सरकार दुरुस्तीसाठी पन्नास पन्नास लाख रुपये खर्च करतंय आणि गोरगरिबाच्या घरासाठी मात्र सव्वा लाख रुपये देत नाही. ही किती दुर्दैवाची बाब आहे. त्याचबरोबर आरोग्याच्या दृष्टीनं जी फक्त महात्मा फुले योजना आहे, गोरगरिबांना त्या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या आरोग्य सेवा सेवा त्या मोफत दिल्या पाहिजेत. आणि दुसरं अध्यक्ष महोदय की त्या ठिकाणी या कानातलाच तुमच्या दुखापत झाली तर त्याचं ऑपरेशन होईल, या डोळ्यालाच लागलं तर त्याचंच त्या दवाखान्यामध्ये होईल. आता ऍक्सिडेंट झाला आणि एखादा आपला हाड कोणतं मोडावं हे आपल्या हातामध्ये आहे, त्या डॉक्टरकडे ते होणारच नाही, मणका सरकला त्या ठिकाणी होणारच नाही. आणि अशा पद्धतीनं जर अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये सुधारणा होणं, सुधारणा करणं आणि यामधून बोध घेऊन सरकारनं त्यामध्ये तुम्ही मागल त्याला सोलार म्हणताय आणि त्याला शंभर अटी घालून ठेवलेले आहेत. बोरमधून सोलारच्या माध्यमातून या सभागृहातल्या सर्व सदस्यांना मी विचारतो की बोरचं पाणी या सोलार पंपानं निघतं का? तर अध्यक्ष महोदय, ही सगळी जी सोलारची कनेक्शन आहेत ती विहिरीवरती दिली पाहिजेत आणि या विहिरीवरची जी कनेक्शन आहेत ती शिफ्ट करून बोरवरती दिली पाहिजेत. परंतु त्या ठिकाणी अशा प्रकारचं धोरण कोणत्याही प्रकारचं सरकार या ठिकाणी मला या महिन्याभरामध्ये झालेलं दिसत नाही. अनेक धंदे आहेत, दूध धंद्याची काय अवस्था आहे, त्याच्या दराची काय अवस्था आहे, त्याच्या अनुदानाची काय अवस्था आहे आणि यामध्ये कुठलाही निर्णय <clears throat> सभापती महोदय या सभागृहामध्ये घेतला जात नाही. आणि मग हे सभागृह <clears throat> आपण <clears throat> चालवायचं कशासाठी? आणि या सभागृहामध्ये <clears throat> आपण जो खर्च करतोय, महिना महिना वेळ वाया घालवतोय, आम्ही रात्रीच्या आता दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत सदस्य या ठिकाणी बसून राहतोय, याचा लाभ काय, याचे परिणाम काय, यामधून या समाजजनाला, शेतकऱ्यांना, गोरगरिबांना मिळतंय काय, हा सुद्धा माझा या सभागृहाला सवाल आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी <clears throat> आपण या माध्यमातून, या सभागृहाच्या माध्यमातून <clears throat> गोरगरिबांच्या हिताचे, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय झाले पाहिजेत. हे फक्त चर्चेचं सभागृह, मांडणीचं सभागृह किंवा यामध्ये लेखापडी करणं आणि फक्त नोंदी घेणं यासाठी सभागृह असता कामा नये, अशी माझी भावना आहे.
चला,
आपण मला बोलायला संधी दिली त्याबद्दल आपले मनापासून.
वरुण सरदेसाई.